मित्रांनो, आता यवतमाळमध्ये पोचलो. हे बघा, हे सरकारी भवन आहे. इथं आहे गणेश भाऊचं लग्न या भवनमध्ये. या डीजे या घोडंबे सर. हा, चलो चलो. हो. गर्दी आहे. हे बघा, फोटो काढायसाठी भीड बघा मित्रांनो, खूपच भीड आहे. थोडंसं थांबूया, आम्ही बसलूया खुर्चीवर, थोडंसं वेट करूया आता. हो मित्रांनो, आता नवरदेवले भेटलो या. आता जेवण करायचा टायमिंग झाला आहे. आता जेवणच्या हॉलमध्ये चाललेलं आहे. चला, आता करूया जेवण. काय मित्रांनो, स्वयंपाक हॉल. आता स्वयंपाक मामाला लागला भूक, आम्ही आली जेवण करायला. खूप गर्दी आहे मित्रांनो. तर आता करतोय जेवण. लग्नामधला मेनू रोटी, सब्जी, दालवरण आणि गुलाबजामुन. आता करतोय मित्रांनो मी जेवण. हे आहे मित्रांनो नवरदेवची गाडी. आता नवरदेवला भेटलो मित्रांनो आम्ही आणि जेवण पण झालं आमचं फुल मस्त. आता निघतो घाटंजीला मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.